हाय हॅलो नमस्कार. तर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी आहे ना आरी वर्कची साखळी जी असते ना, साखळी टीप, त्याच्याबद्दल व्हिडिओ काढलेला आहे. तर हे बघा, सुरुवातीला आपण काय करायचं आहे, जो धागा आपण गोल्डन कलरचा वापरतो ना त्याला असं एका साईडला अशी गाठ मारून घ्यायच्या दोन. त्याच्यानंतर ना तो कसा पकडायचा आहे तो पण मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा पद्धतीने तो पकडायचा आहे. आणि त्यानंतर ना हे जे पकडलेलं आहे ना तर हे रिंगच्या आणि स्टँडच्या खालच्या साईडने घ्यायचे आपण. तर अशा पद्धतीने हे बघा खालच्या साईडला हे ठेवायचे आणि एक अशी कापडावरती अशी एक रेष तुम्ही आखून घेऊ शकता किंवा नाही आखली तरी चालेल, सरळ रेषेत तुम्हाला येत असेल तर. तर आता इथं बघा, सुई अशा पद्धतीने खाली घालायची आणि जे आपण खाली ते धरलेलं आहे ना त्याच्यामध्ये सुई घालून धागा अशा पद्धतीने वरती काढून घ्यायचा आहे. तर धागा असा वरती ओढून घेतल्यानंतर ना खाली जे आपण असं दोन ह्याच्यामध्ये पकडलेलं ना ते सोडून द्यायचे, म्हणजे आपण जी गाठ मारली होती ना ती बरोबर खाली अशी फिक्स होते. आणि हे बघा अशा पद्धतीचा असा दोन साईडने धागा वरती येतो. तर आता मी तुम्हाला सुई दाखवते कशी पकडायची ती. तर हे बघा, मी हात सोडलेला आहे खालचा. तर आता सुई आहे ना, तर सुई अशी हे असते बघा, अशा पद्धतीने असते सुई. तर त्याची जी अशी वक्र बाजू आहे ना ती पुढं करायची, म्हणजे आपल्याला पुढं साखळी घालायची ना तर ती बाजू अशी पुढच्या साईडला ठेवायची आणि धागा ओढून घेताना ती परत मागच्या साईडला करायची. तर हे बघा, आता ही सुई घातली, आता खालून धागा हे बघा अशा पद्धतीने काढायचा आहे आणि तो पहिल्या साखळीमधून अशा पद्धतीने काढून हे बघा अशा पद्धतीने. आता दुसरी साखळी, तर दुसऱ्यांदा हे बघा अशा पद्धतीने हे करायचे आणि त्यानंतर खालून धागा काढायचा अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर ना मी एकदम हळू करत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने ओढून घ्यायचं आहे पहिल्या ह्याच्यामधून. आता पुन्हा पुढे घ्यायचा आणि खालून काय करायचं आहे फक्त की जी सुई आहे ना त्याला फक्त असा राऊंड करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही दोन वेळा असं त्याला वेढे जरी दिले ना सुईला खाली घातल्यानंतर तरी चालते. तर हे बघा, मी खालच्या साईडचं आहे ना मी दाखवेन तुम्हाला आता पुढच्या व्हिडिओमध्ये. मला कमेंटमध्ये नक्की सांगा, जर तुम्हाला हा व्हिडिओमध्ये साखळी नाही समजली तर मला कमेंट करून नक्की सांगा, तर मी तुम्हाला पुन्हा एकदा एकदम जवळून म्हणजे व्हिडिओ काढून दाखवेन. तर हे बघा अशा पद्धतीने करायचं आहे. तर तुम्हाला पण aari work शिकायची जर म्हणजे इच्छा असेल, आवड असेल तर नक्की माझा व्हिडिओ हा बघा. तर खूप सोप्या पद्धतीने मी सांगत आहे आणि एकदम हळूहळू घेतलेला आहे. बघा किती हळू घेतलेला आहे की सुई कशी घालायची आणि कशी काढायची ते. तर हे बघा, तर इथं मी थोडंसं फास्ट करून दाखवते तुम्हाला. अवघड नाही आहे, जर तुम्हाला आवडत असेल आणि तुमची खूप इच्छा असेल ना मनाची तर नक्की तुम्ही शिकचाल aari work हे करण्यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने फक्त खालून फक्त काही नाही, सुई खाली गेल्यानंतर तुम्ही त्याला फक्त एक राऊंड असा द्यायचा आहे आणि ती सुई अशी वरती धागा खेचून काढायचा आहे, एवढंच करायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने करून घ्यायचे.
आता ही आपली साखळी पूर्ण होईल बघा. तर हे बघा, पुन्हा एकदा मी तुम्हाला हळू करून दाखवते की कशा पद्धतीने. हे बघा, सुई अशी घातल्यानंतर खाली राऊंड द्यायचा आहे आणि तो धागा वरती ओढून पहिल्या ह्याच्यातून काढून घ्यायचा आहे. झालं, एवढंच करायचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला समजला का मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नसेल समजला तर मी पुन्हा एकदा एकदम जवळून झूम करून व्हिडिओ टाकते. तर ही साखळी बघा कशी झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.